स्पेशल ऑलिम्पिकच्या राष्ट्रीय अध्यक्षा तसेच बीजेपीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जे पी नड्डा यांच्या धर्मपत्नी डॉक्टर मल्लिकाजी नड्डा मॅडम यांना जन्मदिनाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक कैलासवासी बापूसो एनझेड मराठे विधायक मतिमंद संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तसेच दिव्यांग क्रिकेट कंट्रोल बोर्ड ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सह चेअरमन तसेच special Olympic Bharat Maharashtra area director तसेच राष्ट्रीय हिंदू जागरूक महासंघाचे महामंत्री, अपंग संस्था चालक महासंघ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष दादासो डॉक्टर भगवानजी तलवारे. पुनर्च एकदा डॉक्टर मल्लिकाजी नड्डा मॅडम यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा.